योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका वाक्यात विषय संपवलेला आहे. तर तो बघा की मुख्यमंत्री उपमुख्य शिंदे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलं आहे. त्यांनी साताऱ्यातील एका सभेमध्ये त्यांनी हे भाषण दिलेले आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, काय महत्त्वपूर्ण माहिती आणि इम्पॉर्टंट अशी माहिती आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या दोन ते तीन दिवसात मिळेल. यापूर्वी लाडक्या बहिणी राज्य सरकारकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकाच वेळी देण्यात आले. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये, टोटल तुम्हाला तीन हजार रुपये मिळालेले आहे. कसे हे पंधराशे आणि हे पंधराशे, टोटल तुम्हाला तीन हजार रुपये हे मिळालेले आहेत. आणि अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणीसाठी मोठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना साधारणपणे संबंधित महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे त्यांच्या बँक खात्यात पाठवले जातात. मात्र यावेळी एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम जी आहे ती जमा करण्यात उशीर झालेला आहे. आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये मिळेल असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, महिला सशक्तीकरणाचा जो पाया आहे तो पाया मजबूत करण्यासाठी सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे, अशी सोशल मीडियाद्वारे पोस्ट आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. बघा, त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज आहे. बघा, भंडाऱ्यातील काही लाडक्या बहिणींना काल शुक्रवारी पंधराशे रुपये खात्यावर जमा झालेले आहे. तर रायगड जिल्ह्यातील देखील काल शुक्रवारी शुक्रवारपासून लाडक्या बहिणींना योजनेचे हप्ते मिळण्यास सुरुवात झाली आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये सर्वीकडे हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. पुढे बघा, विरोधकांच्या मनात बघा लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा विरोधकांकडून दावा केला जात आहे. विरोधकांच्या दाव्यांमुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. मात्र विरोधकांचे दावे फेटाळून लावत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सांगितलेले आहे. बघा, आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते, व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप नका करत चालू, ठीक आहे. तर पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना जे गिफ्ट देण्यात आलेले आहेत, जे गिफ्ट आहेत तुम्हाला पंधराशे आणि अजून पंधराशे म्हणजे तुम्हाला तीन हजार रुपये टोटल हे जमा होणार होते. परंतु आता तुम्हाला पंधराशे मिळालेले आहेत एप्रिल महिन्याचे, आता मे महिन्याचे तुम्हाला पंधराशे बाकी आहेत. तर अशा प्रकारे पंधराशे पंधराशे करून तुम्हाला हे टोटल कोणाला कोणाला तीन हजार येतील, कोणाला पंधराशे जमा झालेले आहेत. जरी कोणी म्हणतील सर आम्हाला पंधराशे आले, बाकीचे पैसे आले नाही, तर अजून तुमचे पंधराशे अजून बाकी आहेत. आणि ज्यांना काही झाले नाही त्यांना डायरेक्ट तीन हजार रुपये पण येऊ शकतात खात्यामध्ये एकसोबत दोन्ही महिन्यांचे, ठीक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये आता जे काही नवीन बदल होणारे आहेत किंवा नवीन बदल घडणारे आहेत, नवीन बदल जे होणार आहेत म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला कदाचित पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये हा महिना मिळू शकतो. हे त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात कदाचित. त्यांनी वक्तव्य केलेलं होतं भाषणामध्ये की लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत, पंधराशेचे आम्ही सहाशे प्लस करणार आहोत निवडून आल्यानंतर, असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि लाडक्या बहिणींना विश्वास दिलेला होता. तर आणि आता त्यांनी त्या विश्वासावर टिकावं असं लाडक्या बहिणी, बाकी लाडक्या बहिणी नाराज झालेल्या आहेत, कारण त्यांना जे बोलले होते ते त्यांनी केलेले आहे आणि पंधराशे पंधराशे प्रमाणेच पैसे सुरू झालेले आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये बैठक झालेली होती, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, अर्थमंत्री साहेब, तर त्यांनी लाडकी बहीण योजनेवर येत असलेला ताण आणि ज्या इतर योजना आहेत तर इतर योजनेच्या ज्या आहेत त्या बंद केल्या जाव्यात. लाडकी बहीण योजनेवर त्यांचा विचार सुरू होता की योजना बंद करण्यामागे काही कारणं असतील तर बाकी ज्या इतर योजना त्या शासकीय योजना बंद कराव्या, फक्त लाडकी बहीण योजना चालू ठेवावी, अशी मोठी मिटिंग झालेली होती. लाडक्या बहिणींना ही जी मिटिंग आहे तर लाडक्या बहिणींना ही त्याच्यामध्ये खुशखबर आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं ते म्हटलेलं होतं. परंतु इतर योजनांचा खर्च आणि लाडकी बहीण योजनेचा खर्च आणि सरकारच्या तिजोरीवर पडता ताण, त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा आता सातशे अडुसष्ट कोटी मंजूर करण्यात आलेले होते. किती? स सातशे अडुसष्ट कोटी मंजूर करण्यात आलेले होते लाडक्या बहिणींसाठी, ठीक आहे. जसे जसे आता रकमेमध्ये वाढ होणार आहे तसे तसे अजून पैशांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे आणि लाडक्या बहिणींना पुढील महिन्याचा हप्ता, मागील महिन्याचा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. कोणाकोणाला हे पैसे डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत तर कोणाला कोणाला डायरेक्ट खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि ऑथेंटिक अपडेट मी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अशा म नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मी घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. नवीन माहिती आणि ऑथेंटिक अपडेटसाठी तुम्हाला सर्वप्रथम आपले चॅनल माहिती देत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि खूप काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना हे पैसे मिळालेले आहेत, खूप लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर झालेली आहे, आनंदाची बातमी झालेली आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडक्या बहिणींना हा पेमेंट जमा करण्यात आलेला आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना पैसे जमा करायला सुरुवात झालेली आहे, गुड न्यूज आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहीण संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चाला. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे आणि नंबरबरोबर योजना ही चाललेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर बघा तुम्हाला या योजनेद्वारे बारा हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले, आता तुम्हाला अजून पंधराशे जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला बघा टोटल जे आहे ते पैसे चांगल्या प्रकारे जमा करण्यात आहे. टोटल तुम्हाला हे पंधरा हजार जमा होणार आहेत बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा जो आर्थिक पाया आहे तो पण सुद्धा मजबूत झालेला आहे आणि त्यांना दोन पैसेसुद्धा मिळायला लागलेले आहेत. ते आता स्वतःच्या पायावरसुद्धा काही ना काही ते छोटा मोठा व्यवसाय ते करू शकतात, स्वतःच्या याच्यावर काही ना काही ते करू शकतात. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना अजून जे पेमेंट आहे ते वाढ करण्यासंदर्भात शासनाकडून महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे की एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरात लवकर मिळावेत यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना एप्रिल महिन्याचा मे महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे आणि ही सर्वात मोठी त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओमध्ये अतिशय लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन ऑथेंटिक माहिती जी आहे ते आपण देत असतो. ऑथेंटिक अपडेट आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत डेली मी घेऊन येत असतो नवीन माहिती. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन बारीक सुरीक अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज डेली प्रयत्न तुमच्यासाठी मी करत असतो. डेली तुमच्यासाठी चांगली माहिती मिळाल. तुमचं फक्त एकच मला रिक्वेस्ट आहे की तुम्हाला तुमच्यासाठी एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. त्यांना सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. तुम्हाला जे बी चांगली नवीन माहिती असते सर्व माहिती मी चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे तीनच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शासनाद्वारे जे बी नवीन माहिती आहे तसं सर्व माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, आपल्या नातेवाईकांमध्ये पोहोचवा. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती मी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.